नमस्कार. नवग्रह स्तोत्र हे व्यासांनी रचलेलं आहे. आपल्या सूर्यमालेतील ग्रह यांचे वर्णन व त्यांचे वंदन यातील प्रत्येक श्लोकांमध्ये दिसते. जसा आठवड्याच्या 7 वारांचा क्रम आहे त्या क्रमानेच त्या त्या ग्रहाचे वर्णन प्रत्येक श्लोकात दिसते. असे 7 श्लोक. आपल्याकडे राहू व केतू यांचे स्थान सूर्यमालेत आहे असे मानण्याची प्रथा आहे व हे राहू व केतू आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकतात असाही समज आहे. त्यामुळे एकूण 9 ग्रहांचे वर्णन 9 श्लोकात आढळते. हे नवग्रह स्तोत्र रोज पठण केल्यास या नवग्रहांची आपल्यावर कृपा होते असे म्हणतात. नवग्रह स्तोत्र. जपाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्खतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहं. प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणाप्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं. देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेश तं नमामि बृहस्पतिं. हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्. अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं. पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्. इति व्यासमुखोद्गीतं यः पठेत् सुसमाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्तिर्भविष्यति. नरनारी नृपाणां च भवेद्दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यम् अतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं. ग्रहनक्षत्रजा पीडा तस्करा अग्निसमुद्भवा ताः सर्वाः प्रशमं यान्ति व्यासे ब्रूते न संशयः. इति श्रीव्यासविरचितं नवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्.